अवैध वाळू वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरवर वनविभागाची कारवाई. सिने स्टाईलने केला ट्रॅक्टरचा पाठलाग. वनपरिक्षेत्रांतर्गत केगाव बीटमधील कक्ष क्रमांक सी.55 बीच्या नाल्यातून अवैधपणे ट्रॅक्टरमध्ये वाळू भरत असल्याची गुप्त माहिती वनपरिक्षेत्र अधिकारी शंकर हटकर यांना आज बुधवार दिनांक 1 मे रोजी सकाळी 9 वाजताच्या सुमारास माहिती मिळताच कुठलाही वेळ न घालवता पथकासह घटनास्थळी दाखल होताच ट्रॅक्टर मालक सुहास हरी हिगाणे व चालक संदीप भाऊराव जांभुळकर राहणार डोंगरगाव हे ट्रॅक्टरसह घटनास्थळावरून पसार होत असताना पथकाने सिने स्टाईलने पाठलाग करून वेगाव येथे ट्रॅक्टर क्रमांक MH 34 AP 2588 ताब्यात घेऊन वनपरिक्षेत्र कार्यालय परिसरात लावण्यात आला असून ही कारवाई वनपरिक्षेत्र अधिकारी शंकर हटकर, क्षेत्र सहाय्यक दिनेश पोयम, मोहन टोंगे, वनरक्षक मोनाली मडावी यांनी ही कारवाई केली.